नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar. कसे आहात सगळेजण? तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमचे सर्वांचे दुःख दारिद्र्य लवकर दूर करो, सर्व विघ्न दूर करो, तुम्हा सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटी देवो. तुमच्या मनातील जे काही इच्छा आकांक्षा आहेत ते गणपती बाप्पा लवकरात लवकर पूर्ण करो. तर मित्रांनो, मी आले होते आपल्या बार्शी शहरामधील गणपती घेण्यासाठी आले होते मी माझ्या फ्रेंड्ससोबत. तर तिथं मी पाहिलेले काही गणपती व काही क्षण मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. माझा व्लॉग पूर्ण पहा, खूप छान आहे मित्रांनो, तुम्हालाही नक्की आवडेल. लहान लहान मुलं तुम्ही पाहू शकता, ते विकत आहेत, त्यांच्या मोठे पण आहेत, मोठी मुलं लहान मुलं, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा मित्रांनो जा आजचा जो आनंद आहे ना तो एक खूप आकर्षित करणार आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप छान आहे. इथे पहा गणपती बाप्पांची मूर्ती, लालबागच्या राजांचं मी दर्शन घेतलं, खूप छान वाटलं, कारण माझा फेवरेट आहे लालबागचा राजा गणपती बाप्पा मोरया. पण मी आज आणलेली आहे मूर्ती श्रीराम जन्मभूमीची, ह्याची आणलेली मी मूर्ती. तुम्ही पाहू शकता माझी मूर्ती खूप म्हणजे खूप छान आहे. त्यानंतर मित्रांनो हे ढोल ताशे, सगळीकडं गाजा वाजा होता, खूप म्हणजे खूप आनंद होता सगळीकडे. प्रत्येकजण आपले आपले गणपती बाप्पा घेऊन घरी जात होते. लहान लेकरांच्या तर चेहऱ्यावरचा आनंद इतका पाहण्यासारखा होता मित्रांनो. तुम्ही पाहू शकता प्रत्येकांच्या हातात गणपती आहे, सगळेजण खूप आनंदात आहे, कोणाचं कस्टमर्स आहेत. आणि हे पहा, तुम्ही पाहू शकता फेवरेट गणपती बाप्पांचे मोदक, ते सुद्धा आता बायकांना घरी तयार करायची गरज नाही आहे, ते रेडीमेड विकत भेटत होते मित्रांनो. लहान लेकरांचं बघा तुम्ही इकडं, आणि एक लहानसं बाळ, कुठली लहान काही लहान मुलं आनंदी होते तर काही लहान मुलं काही विचारात बसले होते. तर गणपती बाप्पा ह्या लहान बाळाचे ही सगळे संकट अडचणी तुम्ही लवकर लवकर दूर करा आणि सगळ्या माझ्या लहान बाळांवर कुठलीही अशी वेळ येऊ देऊ नका की ते निराश बसतील असे. आता आपण आलेलो आहोत माझ्या घरी आणि मी पाहिलेले गणपती बाप्पा आपण पाहू शकता, मी आणलेले गणपती बाप्पा मोरया. आणि हे उकडीचे मोदक माझ्या काकूंनी बनवलेले, गणपती बाप्पांना फार आवडतात. आणि राधाकृष्णाची मूर्ती मला काल एका दुकानदार भैयांनी दिली होती, कशी वाटली? मग आमच्या घरातील छोटे माझ्या भावाचा लहान मुलगा सूरज आणि चिवताई या दोघांनी मिळून गणपती बाप्पाची आरती केली. गणपती बाप्पा माझ्या लहान बाळांना पण सुखाचं ठेव, त्यांना चांगल्या शिक्षणामध्ये चांगली बुद्धी दे, निरोगी आयुष्य दे, निरोगी जीवन दे.
गणपती तिथं आहे सूरज. गणपती कुठं आहे?
त्यांच्या आयुष्यात येणारे सगळे विघ्न संकट लवकरात लवकर गणपती बाप्पा तुम्ही दूर करा. आणि हा ब्लॉग कसा वाटला आणि पुढचा येणारा ब्लॉग पण तुमच्यासाठी खूप छान मी अशाच प्रकारे घेऊन येणार आहे माझ्या घरातील गौराईचा.
कामनापूर्ती जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती दर्शन मा.
तर तुम्ही पाहायला विसरू नका मित्रांनो आणि लाईक आणि सबस्क्रायबर करा आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. तुमचीच लाडकी किरणताई मस्तानी barshikar. माझं गाव माझा अभिमान. धन्यवाद. गण.